जन्म मृत्यूचं चक्र हे निरंतर चालत राहतं. गरुड पुराणात सांगितले आहे की माणसाचा पुढील जन्म त्याच्या कर्मानुसार ठरतो. मग असे कोणते कर्म आहे जी केल्याने माणसाला परत मनुष्य जन्म मिळतो, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. संचित केलेल्या सत्कर्माच्या आधारेच मनुष्य जीवन प्राप्त करतो. जर मागील जन्मी सत्कर्म नसेल तर वाईट कर्मानुसार कीटक, जलचर प्राणी, पक्षी, झाडे इत्यादींच्या जन्मात जावे लागते. कर्माचे दोन प्रकार आहेत, एक फलदायी आणि दुसरी निस्वार्थी कृती. फलदायी कार्य केल्याने मनुष्याला वर्तमान जीवनात फळ मिळते आणि निस्वार्थी कार्य केल्याने भविष्य घडते. मग आपल्याला प्रश्न पडतो की असे कोणते कर्म आहेत जी केल्याने माणसाला परत मनुष्य जन्म मिळतो? ह्याचं उत्तर देताना ऋषी वेदव्यास सांगतात की जो व्यक्ती नेहमी इतरांना मदत करतो, प्राणी, पक्षी आणि इतर प्राण्याशी दयाळू आहे, नेहमी गरजूंना मदत करतो आणि जमा केलेल्या संपत्तीचा निस्वार्थपणे धार्मिक कार्यात उपयोग करतो, अशी व्यक्ती पुढील जन्मात मनुष्य योनीमध्ये जन्माला येते. केलेल्या प्रत्येक चांगल्या आणि वाईट कर्माचे फळ प्रत्येकालाच भोगावे लागते. केलेल्या चुकीचे कृत्य कधीही माफ होत नाही. अनेक तीर्थयात्रा केल्याने किंवा नदीत स्नान इत्यादी केल्याने केलेले वाईट कर्म देव क्षमा करत नाही. जर देव एखाद्याच्या चुकीच्या कृत्यांना क्षमा करू लागला तर देवावर अन्याय आणि पक्षपातीपणाचा आरोप होईल. मनुष्याचा अधिकार फक्त कर्म करण्याचा आहे. केलेल्या चांगल्या किंवा वाईट कर्माचे फळ देण्याचा अधिकार हा फक्त देवालाच आहे. दान, पुण्य, जप, तप, हवन इत्यादी क्रिया केल्याने माणसाच्या मनाचे शुद्धीकरण होते. वाईट विचार दूर होऊन चांगले विचार व चांगले कर्म करण्याची प्रेरणा मिळते. मागील जन्मात केलेल्या उत्तम संचित कर्मामुळे माणूस मनुष्य योनीत जन्माला येतो. केलेल्या कर्मामुळे चांगले आणि वाईट नशीब निर्माण होते. त्यामुळे जीवनात सुख दुःख येतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.